Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. निफाड कामगार प्रश्नी वेळोवेळी मागणी करून देखील सरकार दखल घेत नसल्याच्या निषेधार्थ नगरपंचायत सफाई व इतर पात्र कर्मचाऱ्यांनी निफाड नगरपंचायत कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. या उपोषणादरम्यान कर्मचारी बेशुद्ध पडल्याचं समोर आलंय. निफाड ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीत रूपांतर झाल्यानंतर या ग्रामपंचायत सफाई कामगारांचे देखील नगरपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये समायोजन होणे गरजेचे होते. याबाबत शासन दरबारी या कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी निवेदन देऊन पाठपुरावा करून देखील कोणतीही कारवाई झाली नसल्याने या कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले.
निफाड नगरपंचायतचे एकूण तेरा कर्मचारी निफाड नगरपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. कारण की राज्य शासनाच्या निर्णयानुसार विभागीय आयुक्त कार्यालयाने दिनांक दहा अकरा दोन हजार बावीस रोजी सर्व जिल्हा सह आयुक्त कार्यालय ए, यांना पत्र दिले होते. त्या पत्रानुसार जिल्ह्यातील अतिरिक्त पदावर समावेशन होणे गरजेचे होते, पण तसे त्या पत्राच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने कोणतीही कारवाई न केल्यामुळे न केल्यामुळे गेले एक दीड वर्षापासून आमच्यावर जिल्ह्याच्या रिक्त पदावर समावेशन होणे गरजेचे होते, ते झाल्यामुळे आमच्यावर अन्याय झाला. त्यामुळे आम्ही कालपासून एकूण पात्र असणारे तेरा कर्मचारी उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत जिल्हा प्रशासन आम्हाला समावेशन आदेश देत नाही तोपर्यंत आमचं उपोषण असेच चालू राहील.
या उपोषणादरम्यान एक कर्मचारी बेशुद्ध पडला असून सफाई कामगार व इतर पात्र कर्मचाऱ्यांचे नगरपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये लवकरात लवकर समायोजन करावे, अन्यथा उपोषण असेच सुरू राहणार असल्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय. योगेश कर्डिले, Daksh News, निफाड.